आपलं मित्रांनो टायर अचानक फाटला आहे.
आपका स्कैनर दे दो. मेरे को लगा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मॅडमला आपण फोन दिलेला आहे.
हो गया ना? ठीक है मॅम, thank you.
तर हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता झालेले आहे 4:45 आणि आता आपण चाललो आहे CNG भरायला. आता सध्या आहे मगरपट्टामध्ये आपण. आता CNG भरून मित्रांनो लगेच चालू करणार आहे आपण आणि ओलाच करणार आहे फक्त, कारण की उबेर काही परवडत नाही. ओलाला सबस्क्रिप्शन प्लॅन आपला ॲक्टिवेट केला की ओलाला रेट चांगले भेटते. तर बघू आता आपण पहिली ट्रिप आपल्याला कुठली भेटते ते CNG भरल्यानंतर. आहे CNG निम्मा पण भरून घेतलेला बरा, कसं आहे मग नंतर प्रॉब्लेम नको, कारण की कसं होते नंतर मग आपली ट्रिप चालू असते, CNG असते, मग पेट्रोलवर गाडी चालू होते, त्यामुळं CNG भरून घेतलेला बरा. तर मित्रांनो, थोड्या ट्रिपा आज थोड्या स्लो पडत आहे, तरी पण आपलं 560 रुपये काहीतरी अर्निंग झाले. 5 वाजता आपण चालू केलं होतं, तर आता वाजलेले आहे, आता 7 वाजले आणि आता इथून चाललो आहे कोथरूड MIT college. आता मी आहे सध्या भूमकर चौकामध्ये, पिंपरी चिंचवड. आता चाललो इथून डायरेक्ट कुठं, कोथरूडला. इकडं आहे पिंपरी चिंचवड भूमकर चौकातून निघालो होतो मी आणि माझी गाडी एक 60-65च्या स्पीडमध्ये होती, 60 ते 70च्या रेंजमध्ये असेल गाडी. आणि लेफ्ट साईडचा बॅक साईडचा टायर म्हणजे असं फटकन मला आवाज आला आहे. मी असं गाडी चालवत होतो, आवाज आला आहे, तर म्हणजे मला काही कळलं नाही, असं जाणवलं नाही, आवाज आला आहे फक्त, पण टायरच फाटला असं काही पण म्हणलं गाडीला काहीतरी झाले असं मला कळालं एवढं. तर मी त्या मॅडम होत्या एक बसलेल्या, त्यांना कोथरूडला घेऊन चाललो होतो मी. त्यांना विचारलं, मॅडम तुमचं काही पडलं का? ते म्हणते नाही, माझं काही नाही पडलं, म्हणलं गाडीतूनच काहीतरी आवाज आला आहे. तर मग मी त्यानंतर गाडी साईडला घेतली, कारण की गाडी हायवेला होती. तर त्याच कंडिशनला मी गाडी साईडला घेतली आणि गाडी साईडला घेऊन बघितलं तर असं टायर बघून असं एकदम खूप खराब वाटलं मला. आता त्याचं कारण काय असू शकते मला माहिती नाही. मला वाटत नाही हवा जास्त असेल, पण मे बी हवा जास्त असल्यामुळेच ते तसं झालं असणार. मी तरी पण हवा एक 2-3 दिवसापूर्वी चेक केली होती, किती 35 काहीतरी ठेवली होती हवा, आणि आता पण चेक केली 35 ठेवलेली आहे. मला वाटतं 30च ठेवावं की काय, उन्हाळ्यामध्ये थोडं हव्याचं प्रमाण 30वरच ठीक आहे, कारण की उन्हामध्ये हवा अशी पण वाढते, तर 30वर ठीक आहे हवा. कारण की असं काय झालं तर थोडं खराब वाटतं मित्रांनो, नाही का? म्हणजे माझी 250 रुपयाची काहीतरी ट्रिप होती, तर ती मधामध्ये एंड केली, तर त्याचे 90 रुपये भेटले आपल्याला. तर ते मॅडम म्हणत होते की अरे मैं अभी 90 रुपये कैसे दूँ? मी त्यांना म्हणलो की देखो मॅडम, अभी जितना बिल हो रहा है उतना तो आपको देना पड़ेगा. तर त्यांनी दिले, म्हणले ठीक है, अभी आपका प्रॉब्लेम हुआ तो उसको कुछ नहीं कर सकते. तर त्यांच्याकडून 90 रुपये घेतले आणि त्यानंतर मला माहिती नव्हतं, म्हणजे मी बघितलं होतं क्लासमध्ये, क्लास लावला तेव्हा बघितलं होतं स्टेपनी कशी चेंज करायची, पण तिथं जवळच ते पंक्चरचं शॉप होतं. मग मला वाटले चला मग कशाला आपण रिस्क घ्यायची. त्यांना 100 रुपये दिले मी आणि ते चेंज करून घेतले. तर ते त्यांनी दिले एक 10 मिनटामध्ये चेंज करून. पण मला वाटतं तो टायर गेला आहे कामातून. मला वाटतं इन्शुरन्स टायरचं पण आता थोडं बोलावं लागेल कंपनीमध्ये, शोरूममध्ये बोलावं लागेल की टायर नवीनच असा कसं काय फाटला म्हणून. कारण की आता 2 महिने झाले ना गाडी घेऊन, तर शोरूमला बोलावं लागेल, नाहीतर मग आपला एक मित्र आहे वडकीला, तिथं त्याला विचारावं लागेल थोडी इन्फॉर्मेशन, त्या टायरचा काही होऊ शकतं का, नाहीतर मग नवीनच टायर घ्यावं लागेल, दुसरा काय ऑप्शन नाही आता. तर माझं चांगलं मूडमध्ये सकाळी मी काम चालू केलं होतं, 650 रुपयाचं अर्निंग पण झालं होतं. तर चला असो, आता थोडा आता मूड ऑफ झाला आहे, आता काम करायची इच्छाच नाही, पण असं म्हणून चालणार नाही, काम करावं लागणार आहे. आता आपल्याकडं एमर्जन्सीमध्ये जर दुसऱ्या टायरला काही झालं तर आता एमर्जन्सीमध्ये आपल्याकडं टायर नाही आहे, तर थोडं आता काही कळत नाही मला आता समोर काय करू. पण आता लॉग इन करतोय, बघा इथं थांबलो मी आता. इथं विचार करत बसलो होतो मित्रांनो. आता असं पण आपण विचार करू शकतो की जे होतं ते चांगल्यासाठी होतं, कारण की मी स्वतःच म्हणतो. तर मे बी असू शकते आपल्यासोबत काही समोर जर काही मोठं घडणार असेल तर एवढ्यावरून जर गेला असेल तर मग चांगलंच आहे, काय हरकत नाही. आणि झालेली गोष्टीबद्दल विचार करून काही फायदा नसते, झालं ते झालं, मूव्ह फॉरवर्ड करावं लागते. आता समोर काय करायचं त्याच्याबद्दल विचार करावा लागणार आहे. झालं ते झालं, त्याच्याबद्दल विचार करून काहीच फायदा नाही. तर मित्रांनो आता वाजलेले आहे 11 वाजून 17 मिनटं आणि आपण आहे मांजरीमध्ये. बघा आपला एवढा CNG संपलेला आहे सकाळपासून 3-4 गाड्या. आणि ठीक आहे, आपले 1300 1350 रुपयाचं काम झालेलं आहे. आणि थोडं नाही का जेव्हा आपला टायर फुटला होता त्यानंतर थोडं मी म्हणजे एक तास गेलोच नाही कुठे, एक तास मी बंद ठेवलं होतं, एक तास थोडं मी रिलॅक्स केले. त्यानंतर एका तासानंतर मी चालू केले परत. मग मला एक खराडीची एक ट्रिप पडली, 350 रुपयाला पडली, 387 रुपयाला, म्हणजे जवळपास 375 रुपये. आणि नंतर मग तिथून एक ट्रिप पडली मला म्हणजे खराडीवरून, वाघोलीवरून एक पिकअप आणि मुंडवामध्ये ड्रॉप, 144 रुपये काहीतरी भेटले. आणि त्यानंतर मग तिथूनच गोडबोले वस्तीमध्ये मांजरीमधून फोयडा इस्टेटजवळून, गायकवाड हॉस्पिटलजवळून तिचे 100 रुपये भेटले 3 किलोमीटरचे. आणि त्यानंतर आता इथं आपली रूम जवळच आहे, त्यामुळं आता रूमवर जातो, जेवण वगैरे करून घेतो. मग सेकंडला जायचं आपल्याला कंपनीमध्ये, तर मग ते तिकडं ते पण नियोजन होईल. आणि चला असो, टायरबद्दल तर काय आणखी आपल्याला इन्फॉर्मेशन काढलेली नाही आहे. जर कोणाला माहिती असेल तर सांगा. मला वाटत नाही काही होऊ शकेल, कारण की मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट असेल, काही पण असेल, तरी पण आता त्याचं काही होणार नाही. ते आता आपल्याला स्वतःच म्हणजे एक टायर आणखी रेडी करून ठेवावं लागेल मला, कारण की कसं आहे ना, एमर्जन्सी सांगून येत नाही मित्रांनो, त्यामुळं आपल्याला ते रेडी ठेवावं लागेल. एक टायर आपल्याला रेडीच ठेवावं लागेल, त्यामुळे एक टायर घेऊन टाकावं लागेल, म्हणजे कटकट नको कुठं जर असं झाले परत. आणि आता मी सांभाळून गाडी चालवणार, थोडं स्पीडमध्ये गाडी होती मला कळाले, त्यामुळं झालं असणार आहे बहुतेक. आता यानंतर गाडी अशी मी पळवणार नाही, 60च्या वर गाडी आता मी पळवणारच नाही. आणि हवा वगैरे मी कंटिन्युअसली चेक करत राहणार. मला वाटते की हवा, आणि मी थोडं गुगलला पण सर्च करून बघितले वाय टायर बस्ट म्हणून, स्पेशली इन समर. तर गुगलला पण दाखवत होते की जे फ्रिक्शन होते ना रोडचं आणि टायरचं, आणि कुठं रोड वगैरे खराब असला, झटका बसला तर टायर डॅमेज होऊ शकतो. आणि मोस्टली ते स्पीडमध्ये असल्यावर आणि टेम्परेचर जास्त असल्यावर आणि हवा जास्त असल्यावरच होते असं गुगलला वाचले मी. तर असो, यानंतर काळजी घ्यायची आपण, असं करायचं नाही परत आता, कारण की थोडं मन दुखतंय मित्रांनो, कारण की नवीनच टायर होता तो, नवीनच. बघू त्याच्यामध्ये काही होते का ॲडिशन. आता नवीनच टायर फुटला आहे. तर जवळपास आपल्याला तास दीड तास लागतील उरकवायला, म्हणजे 1 वाजले, 1 वाजता परत चालू करायचं आपल्याला. काल एक गाडी जळाली बावधानला, त्यामुळं नको वाटते उन्हात चालवायला. पण त्याचा काहीतरी प्रॉब्लेम असेल वायरिंगचा वगैरे, काहीतरी काहीतरी शॉर्ट असेल, त्यामुळे झाले असणार. आणि चला, होईल तर मग ते शेवटी आपल्या नशिबात असेल तर त्याला काही पर्याय नाही. पण चला बघू. आता आलोय बघा इथं मांजरी बुद्रुक मनपसंत जवळ आलोय, इथं झेड कॉर्नरच्या जवळपास. आता इथंच आपली रूम आहे, तर रूमवर जाणार आणि जेवण वगैरे करून फ्रेश होतो आता रूमवर जाऊन.
1350 झाले, तर त्याच्यामधून आज आपला खर्च झालाय समजून घ्या. थोडा आपल्याला टायर बसवता म्हणजे तिथं आपण 100 रुपये देऊन टायर बसवला, ते 100 गेले, परत रिचार्ज केला ते 150 गेले, CNGमध्ये 700 गेले. तर आज काय आपला एवढा प्रॉफिट झाला नाही. चला असो, प्रत्येक दिवस सारखे नसतात. तर जातो मित्रांनो आता रूमवर. मित्रांनो, आपल्या गाडीमध्ये कस्टमरचा फोन पडला आहे, तर त्यांना आपण द्यायला चाललोय बघा फोन परत. त्यांना काय मला माझा कॉल लागत नव्हता, ज्या नंबरने त्यांनी मला कॉल केला त्या नंबरला कॉल लागत नव्हता, पण त्यांचाच कॉल आला त्या फोनवर, तर मी कॉल रिसीव्ह केला आणि ते मॅडम एकदम घाबरलेल्या होत्या. मी त्यांना म्हणलो की मॅडम घाबरू नका तुम्ही, तुमचा फोन देतो मी आणून, फक्त म्हणलं मी एक 2-3 किलोमीटर रिटर्न येईल तर मला तुम्ही तेवढे आपले 50-100 रुपये द्या. तर मॅडम म्हणले की 50 रुपये देतो तुम्हाला, तुम्ही या रिटर्न. म्हणलं काय निवांत राहा तुम्ही, तुम्हाला लगेच मोबाईल भेटून जाईल, असं त्यांना बोललोय मी. तर इथंच कुठंतरी होती राधाकृष्ण कॉलनी. हां, ही राधाकृष्ण कॉलनीमध्ये बघा मॅडमला फोन द्यायला चाललो. या कॉलनीमध्ये आहेत मॅडम. तर बघा तुम्हाला दाखवतो.
आपका स्कैनर दे दो, मैं दे देती हूँ. मेरे को लगा.
नहीं नहीं, हो गया ना?
हाँ.
ठीक आहे मॅम, Thank you.
मेरे दिख रहा है. Thank you.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मॅडमला आपण फोन दिलेला आहे. तर मॅडमला पण खुशी वाटली. आणि कसं आहे मित्रांनो, विषय 50 रुपयाचा नाही आहे आणि ते तर मी माझं कार्य करतो तर मी तेवढे घेतले, पण विषय रिस्पेक्टचा आहे. आणि उद्या जर सपोज त्या मॅडमला डाऊट असेल माझ्याच गाडीमध्ये फोन पडले आणि जर मग ID वगैरे बंद केली, कंप्लेंट वगैरे झाली तर मग प्रॉब्लेम आहे ना. त्यामुळं ज्याचे आपलं 2 रुपये कमाई कमी झाले चालते, पण दुनियेमध्ये जगायचं असलं तर आपल्याला इमानदारीने जगून इमानदारीनेच मारायचे, म्हणजे चुका करायच्याच नाही आपल्याला. मला कळाले त्या गोष्टीमध्ये काही नाही कोणाचं फुकटाच घेऊन. आज मी ते मोबाईल सपोज ते मॅडमला सांगितलं असतं माझ्या गाडीमध्ये पडला बी नाही, तर त्यांना काय माहिती पडलं असतं. पण नको, असं नको करायला. त्यांचा फोन पण काय असा काय एवढा हे नव्हता, पण तरी पण सपोज कोणाची पण महत्त्वाची वस्तू आहे ना, ती असेल 1000 10,000ची पण असेल तरी ती वस्तू महत्त्वाची आहे मित्रांनो. त्या पर्सनसाठी ती वस्तू खूप महत्त्वाची असते, त्यामुळं त्यांना ते देणं गरजेचं आहे ज्याचं त्याला. परत आपल्याला रूमवर जायला आणखी अर्धा तास वेळ झाला आहे, नाहीतर एवढ्या वेळामध्ये आपण 200 रुपयाची एक ट्रिप मारली असती. पण चला असो, कधी कधी लोकांसाठी पण करावं लागते. आता घेतली आपण गाडी लोकांसाठी, तर लोकांसाठीच काम करत करत आपल्याला पैसे कमवायचे. आता.